नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. लोणार तालुक्यातील पिंपळनेर येथील जितेंद्र घुले साहेब आहेत आपल्यासोबत. एक आमदार संजय रायमुलकर साहेबाबद्दल एक त्यांना थोडीफार माहिती, प्रचार, एक कार्यकर्ते चांगले निष्ठावंत आहेत ते आणि गावातली परिस्थिती किंवा त्यांच्या आजूबाजूच्या खेड्यातली परिस्थिती ते आपल्यासोबत सांगणार आहेत. घुले साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान आहे.
हां, बरोबर.
तुमच्या पक्षाचे आमदार संजय रायमुलकर साहेब निवडणूक रिंगणात उभे आहेत.
हो.
काय परिस्थिती असेल त्याची निवडणुकीची?
निवडणुकीची परिस्थिती एकदम चांगली आहे. गेल्या वीस वर्षापासून, पंधरा वर्षापासून सतत संजयजी रायमुलकर हे निवडून येत आहेत आणि येणाऱ्या पंचवार्षिकला सुद्धा चौकार मारल्याशिवाय राहणार नाही, हे इतकं आत्मविश्वासानं सांगतोय की लोणार तालुक्यामध्ये जे चौसष्ट गाव आहेत त्या गावामध्ये जर बघायला गेलं तर खरोखरच गेल्या पंधरा वर्षात जो निधी आपल्याला महायुती सरकारकडून मिळाला नाही, गेल्या अडीच वर्षात त्याच्यापेक्षा कितीतरी कोट्यवधी रुपयांचा निधी डॉक्टर संजयजी रायमुलकर यांनी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्याकडून वेळोवेळी जाऊन संपर्क साधून आणि मेहकर मतदारसंघासाठी, खास करून लोणार तालुक्यासाठी की जिथं आशिया खंडातील लोणार सरोवर असं प्रसिद्ध आहे, नगरपालिकेला सुद्धा भरपूर प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. आणि ग्रामीण भागात जर बघितलं तर गेल्या पंधरा वर्षात जो निधी उपलब्ध झाला नाही, मग गावात पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, गावात रस्ते असतील, लाईटचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे असंख्य पांधन रस्त्याचे प्रश्न असतील, सातत्यानं सोडवण्याचं काम संजय रायमुलकर डॉक्टर साहेब यांनी केलेलं आहे. आणि संजय रायमुलकर साहेबांना मतदारसंघातील कार्यकर्ता असेल किंवा एखादा मतदार असेल, सर्वसामान्य माणूस जरी त्यांच्या घरापर्यंत पोहोचला असेल तरी साहेबांनी कधी कुठल्या पक्षाचा माणूस माझ्याकडे आलेला आहे हे कधीच बघितलं नाही. मग तो माणूस काँग्रेस पक्षाचा असेल, रिपब्लिकन पार्टीचा असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, कधीच भेदभाव न करता त्या माणसानं घरी गेल्यानंतर डॉक्टर संजयजी रायमुलकर आपले उमेदवार आहेत आणि माझ्या मतदारसंघातले एक व्यक्तिमत्व, एक सामान्य व्यक्ती जरी माझ्यापर्यंत पोहोचला तरी त्याचं खरोखर तळमळीनं, जीवाभावानं काम करण्याचं काम त्यांनी केलं आणि माणसातील माणूस म्हणून एक माणुसकी जपण्याचं काम, माणुसकी जोपासण्याचं कामसुद्धा डॉक्टर संजय रायमुलकर साहेबांनी केलेलं आहे. आणि यावेळेससुद्धा चौथ्यांदा संजय रायमुलकर मताधिक्यानं विजय होतील असं मी या ठिकाणी सांगतोय. माझं गाव पिंपळनेर, मी जितेंद्र घुले. माझ्या गावासाठी सुद्धा वेळोवेळी गावातले असंख्य गोरगरीब लोकांचे प्रश्न असतील, रुग्णांचे प्रश्न असतील, आम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन गेलो तरी कामासाठी डॉक्टर संजय रायमुलकर साहेबांनी कधीच विरोध केला नाही, कधी नाही म्हणाले नाही. सातत्यानं गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सदा तत्पर असलेले उमेदवार म्हणून डॉक्टर संजय रायमुलकरांच्या बाबतीत मी आपल्याला माहिती देतो.
आपली टक्कर कोणत्या पक्षासोबत आहे? उबाठा, वंचित का मनसे?
डॉक्टर संजय रायमुलकर साहेब हे महायुतीचे उमेदवार असून आपल्या टक्करसाठी उभे आहेत उबाठा गटांचे सिद्धार्थ खरात साहेब. आणि सिद्धार्थ खरात साहेब हे सिंदखेडराजा मतदारसंघातील बाहेरून आलेले उमेदवार आहेत. त्यांचं वास्तव खरं पाहिलं तर मुंबई या ठिकाणी आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या गोरगरीब लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते वेळोवेळी या ठिकाणी उपलब्ध राहतील हे कदाचित सांगता येत नाही. डॉक्टर संजय रायमुलकर गेल्या पंधरा वर्षापासून जे प्रश्न सोडवतात ते प्रश्न सोडवण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये उपलब्ध होईल असं मला वाटत नाही.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.